जिंदगी की हर कामयाबी के पीछे होता है clear thought, clear action, clear deed. My clear choice, clear water.
Shirpur Shahada रस्त्यावर तालुक्यातील भामपूरजवळ भरधाव ट्रॅक्टरने समोरून कारला जोरदार धडक दिल्याची घटना बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास घडली. या अपघातात ट्रॅक्टर कारला धडक देत ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला उलटला. या अपघातात कार चालक जखमी झाला असून त्यास उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास शिरपूर शहादा रस्त्यावरून निळ्या रंगाचे स्वराज कंपनीचे सातशे चौवेचाळीस एफ ई ट्रॅक्टर भरधाव वेगात शिरपूरकडे जात असताना भामपूरजवळ शहादाकडे जाणाऱ्या कारला समोरून जोरदार धडक दिली. या धडकेत कारचे मोठे नुकसान झाले, तसेच ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला उलटला. यात कारमधील चालक जखमी झाला तर ट्रॅक्टर चालक बचावला आहे. अपघात झाल्याचे लक्षात येताच नागरिकांनी धाव घेत जखमी चालकास कारमधून बाहेर काढून रुग्णालयात उपचारासाठी हलविले. कारमधील जखमी चालक हा शिक्षक असल्याचे सांगितले जात आहे. Majha Khandesh News bureau, शिरपूर.